सोलापूर शहरातील महाराणा प्रतापनगर येथील रहिवासी वीरसिंग रामसिंग बाडीवाले वय 45 यांचा शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. ठेकेदारासोबत कामावर गेलेल्या वीरसिंग यांच्या मृत्यूबाबत नातेवाईकांनी गंभीर संशय व्यक्त करत चौकशीची मागणी केली आहे. घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार 9 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास वीरसिंग बाडीवाले यांना श्वास घेण्यास त्रास होत असल्याने आणि छातीत दुखत असल्याने एका अज्ञात व्यक्तीनं सोलापूरच्या शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. मात्र रात्री उशिरा उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. वीरसिंग यांच्या मृत्यूची माहिती मिळताच त्यांचे नातेवाईक रुग्णालयात दाखल झाले. त्यांनी वीरसिंग यांच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त केला आणि ठेकेदारांवर गंभीर आरोप केले आहेत. ठेकेदार वीरसिंग यांना कामावर घेऊन गेले होते, मात्र अचानक असा काय प्रकार घडला की त्यांना आम्हाला कोणतीही माहिती न देता थेट दवाखान्यात दाखल करण्यात आलं, असा संशयास्पद सवाल नातेवाईकांनी विचारला आहे. यासोबतच वीरसिंग यांच्या पत्नीनं तर थेट पतीला मारहाण झाल्याचा दावा केला आहे. नातेवाईकांनी माध्यमांशी बोलताना या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. सध्या या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली असून त्यांनी पुढील तपास सुरू केला आहे.